सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे, TURNING POINTS YouTube channel. बघा, आपल्याला महिलाविषयक राष्ट्रीय धोरण पाहिलं, बालकाचे राष्ट्रीय धोरण पाहिलं, त्यांच्याबद्दल आयोग पाहिले, मंत्रालय पाहिलं, बरोबर, धोरण पण पाहिलं, पण त्याच्यात अजून एक इनडायरेक्टरित्या असो की डायरेक्टरित्या हे हेल्थ जी पॉलिसीज आहेत ते बालक आणि महिला यावर जास्त फोकस करतात कुठलेही, बरोबर. त्या दृष्टीने जर पाहिलं तर आत्तापर्यंत जे काही हेल्थ पॉलिसीज झालेले आहेत, हेल्थ पॉलिसी, बरोबर, आरोग्यविषयक धोरणं जी आहेत त्या सगळ्यांचा तुम्हाला विचार करावाच लागेल अभ्यास करत असताना. म्हणजे आपल्याला कुठल्याही अँगलनं कुठलाही मार्क जाणार नाही ह्याची दृष्टी आपण काळजी घेत आहोत, म्हणून तर हा व्हिडिओ बनवला आहे, पुस्तकामध्ये देखील दिलेला आहे. तुम्हाला माहीत आहे, सर्वांनी कोर्स जॉईन केला असेल नव्याण्णव रुपयाचा, जो महाराष्ट्रात एक नंबर टॉपला आहे. जरी कमी लोकांना माहीत असला तरी तो एक नंबर टॉपचा आहे तांत्रिकच्या बाबतीत, कारण त्यात पस्तीस व्हिडिओ आत्तापर्यंत अपलोड झाला, हा छत्तीसावा असेल, बरोबर. आणि टेस्ट पाच फुल टेस्ट मिनिमम आहेत, बघू प्रयत्न करू, घटकनिहाय वेगळे आहेत, ओके, ते माहिती तुम्हाला नंतर देईल. लक्षात घ्या, पहिले राष्ट्रीय धोरण एकोणीसशे त्र्याऐंशीला डिक्लेअर झालं आणि दुसरे राष्ट्रीय धोरण दोन हजार दोन आता, आणि तिसरी जी झालं दोन हजार सतराला. यावेळेस होते पंतप्रधान माननीय आपले विद्यमान पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, ओके. आता पहिले राष्ट्रीय पहिले राष्ट्रीय आरोग्य धोरण बघू पाहू. पहिल्या राष्ट्रीय धोरणाची घोषणा का करण्यात आली ही देखील त्याची पार्श्वभूमी पहा. जे काही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या अल्माटा घोषणेनुसार सन दोन हजारपर्यंत सर्वांसाठी आरोग्य हे लक्ष्य साध्य करण्यासाठी केंद्र शासनाने एकोणीसशे त्र्याऐंशी साली पहिल्या राष्ट्रीय आरोग्य धोरणाची घोषणा करण्यात आली. म्हणजे डिक्लेरेशन असतात वेगवेगळे, जसं युनोचे आहे, डब्ल्यू टी ओ आहे, त्यानंतर डब्ल्यू एच ओ आहे, वेगवेगळे. मग अल्माटा घोषणेनुसार काय केलं, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जी घोषणा होती की दोन हजारपर्यंत सर्वांसाठी हेल्थ, हेल्थ फॉर ऑल दोन हजारपर्यंत, ओके, त्या दृष्टीने ही पॉलिसी डिक्लेअर केली. या धोरणाची वैशिष्ट्य म्हणजे काय, आरोग्य सुविधांचे विकेंद्रीकरण करणे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रायमरी हेल्थ सेंटरचे मोठे जाळे देशात तयार झाले पाहिजे, शिशु मृत्यूदर साठपर्यंत कमी करणे, माता मृत्यूदर दोनशेपर्यंत कमी करणे आणि आरोग्य सेवा खा क्षेत्रात खाजगी सहभाग असावा, प्राथमिक आरोग्य केंद्राचे जाळे योजनाबद्ध पद्धतीने विकसित करून त्याचा आरोग्य शिक्षणाशी संबंध प्रस्थापित करणे पुढील बाबीवर विशेष भर देण्यात आलेला आहे. त्यामध्ये रोग प्रतिबंध, लोकसहभाग आणि जनजागृती, सार्वजनिक आरोग्य आणि आरोग्य स्वयंसेवक ह्या महत्त्वाच्या गोष्टीवर त्यांनी लक्ष दिलेलं आहे. दुसरे राष्ट्रीय आरोग्य धोरण दोन हजार दोन साली डिक्लेअर करण्यात आलं आणि त्या धोरणाची उद्दिष्टे होती सर्वांना दर्जेदार आरोग्य सुविधा पुरवणे, आरोग्य सेवेचे सार्वत्रिकीकरण करणे आणि आरोग्य सेवांचा दर्जा आणि जनतेच्या आरोग्याचा दर्जा वाढवणे, आरोग्य सेवाचे विकेंद्रीकरण करणे, बरोबर, विकेंद्रीकरण करायचं सगळ्यांकडे गेलं पाहिजे, आयुष उपचार पद्धतीचा विकास व वापर वाढवणे.
या धोरणामध्ये खालील महत्त्वाच्या धोरणांचा आढावा घेण्यात आला. एक, आकडेवारी. आरोग्यविषयक आकडेवारीचा अभाव असलेल्या मर्यादेवर मात करण्यासाठी समन्वय साधण्यावर भर देणे गरजेचे आहे. त्यानंतर लोकसंख्या नियंत्रण आवश्यक. लोकसंख्या आरोग्याचा दर्जा उंचावण्यासाठी लोकसंख्या नियंत्रण अत्यंत आवश्यक आहे असं सांगितले. समन्वय साधणे, एड्सला प्रतिबंध करणे, संसर्गजन्य रोगावर नियंत्रण, लसीकरण कार्यक्रम यांचा लोकसंख्याविषयक धोरण दोन हजार दोन या धोरणाशी समन्वय साधणे, आरोग्यविषयक विषमता दूर करणे आणि ग्रामीण आरोग्याचा दर्जा सुधारणे, बरोबर. आरोग्यावरील सार्वजनिक प्रमाण कमी करणे, सार्वजनिक प्रमाण, आरोग्यावरील सार्वजनिक प्रमाण, आरोग्यावरील खर्च हे एकोणीसशे नव्वदमध्ये जी डी पीच्या उत्पन्नाच्या एक पॉईंट तीन टक्के होते. त्यानंतर एकोणीसशे नव्वदपर्यंत उलट ते वाढण्याऐवजी खर्चाचे जे आहे ते शून्य पॉईंट नऊ टक्क्यापर्यंत घडलेलं आहे. म्हणजे हेल्थ पॉलिसीवर सरकार खर्च करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते केलं पाहिजे. खर्च खाजगी क्षेत्रावर अधिक झालेला आहे. आरोग्यावर होणाऱ्या एकूण जी डी पीच्या अर्थात राष्ट्रीय उत्पन्नाच्या पाच पॉईंट दोन टक्के असून त्यापैकी त्र्याऐंशी टक्के हा खाजगी अर्थात स्वतःच्या खिशातून करावा लागतोय, तर केवळ सतरा टक्के खर्च हे सार्वजनिक आहे. दरडोई आरोग्य खर्चाचे प्रमाण हे दोनशे रुपये. आता हे दोनशे रुपये दरडोई आहे, परंतु ह्याच्यात जास्तच झालेलं असेल, परंतु त्यावेळेस जे काही आकडेवारी त्या संदर्भात आहे. राष्ट्रीय आरोग्य धोरण दोन हजार दोनशी संबंधित काही महत्त्वाची तरतुदी. आज तुम्ही दोन हजार चोवीसला आहे म्हणून तुम्हाला हे दोनशे रुपये जास्त वाटत नाही वाटत नाही, बरोबर. तर काही जणांना कोर्स जॉईन करायला नव्याण्णव रुपये देखील जास्त जास्त वाटतात, ते सोडून द्या. परंतु त्यावेळेस दोनशे रुपये म्हणजे दोन हजार दोनची गोष्ट करतोय, पण डिक्लेअर कधी झालेलं ही पॉलिसी, हेल्थ पॉलिसी, परत एकदा सांगतो दोन हजार दोनला. दोन हजार दोनला जे कुणी अजूनही अभ्यास करत असतील आणि दोन हजार दोनला काय मेसची प्राईस होती आणि आत मेसची काय, त्या गोष्टीचा विचार करा. त्याच्यामुळे दरडोई दोनशे रुपये खर्च आकडा हा त्यावेळेस कमी असला तरी आत्ताच्या कंडिशनमध्ये तुम्हाला म्हणजे आत्ता कमी वाटत असला तर त्यावेळेस जास्तच होता. आरोग्य धोरण दोन हजार दोनशी संबंधित काही धोरणात्मक बाबी बघा. खर्च काय, आरोग्यावरील खर्चाचे प्रमाण इसवी सन दोन हजार दहापर्यंत राष्ट्रीय उत्पन्नाच्या साठ टक्केपर्यंत नेणार. मानसिक आरोग्यावरील देखील लक्ष केंद्रित केले जाणार. महिला व बालकांच्या आरोग्यविषयक कार्यक्रमांना प्राधान्य दिले जाणार. विमा व्याप्ती वाढवून खाजगी क्षेत्राचा सहभाग वाढविणार. शहरी आरोग्य सुधारण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था निर्माण करण्यात येणार आहे. त्यानंतर सारी स्थानिक स्वराज्य संस्थांचा सहभाग वाढविण्यावर भर. प्राथमिक आरोग्यासाठी पंचावन्न टक्के निधी उपलब्ध करून दिला जाणार. आरोग्य सुविधांचा पुरवठा करण्यामध्ये केंद्र शासनाची भूमिका महत्त्वाची ठरते. राज्य सरकारांचे एन जी ओचे सहकार्य लाभणार. राष्ट्रीय आरोग्य धोरण दोन हजार दोन नुसार साध्य करायची उद्दिष्टे: कुष्ठरोग निर्मूलन दोन हजार पाच, यॉज निर्मूलन दोन हजार पाच, पोलिओ निर्मूलन दोन हजार पाच पर्यंत. हे म्हणजे कुठपर्यंत करायचं अजूनही झालेलं नाही. प्रत्येक पॉलिसीच्या वेळेस तसं डिक्लेअरच करतात. एड्सची शून्य स्तर वृद्धी म्हणजे दोन हजार सातपर्यंत करे. काला आजार निर्मूलन दोन हजार दहापर्यंत. क्षयरोग, टीबी, हिवताप, कीटकजन्य, जलजन्य आजारातील मृत्यूदर पन्नास टक्क्यांनी कमी करणे ते दोन हजार दहापर्यंत. ओके. अंधत्वाचे प्रमाण झिरो पॉईंट पाच टक्क्यांनी कमी करणे दोन हजार दहापर्यंत. अभ्रक मृत्यूदर प्रति हजारी दोन हजार सॉरी तीसपर्यंत कमी करणे दोन हजार दहापर्यंत. माता मृत्यूदर प्रति लक्ष शंभरपर्यंत कमी करणे दोन हजार दहापर्यंत.
त्यानंतर सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचा लाभ घेणाऱ्याचे प्रमाण वीस टक्केवरून पंच्याहत्तर टक्के करणे दोन हजार दहापर्यंत. आरोग्य खर्च जी डी पीच्या झिरो पॉईंट नऊ टक्के आहे तो दोन टक्के वाढवणे दोन हजार दहापर्यंत. हत्तीरोग निर्मूलन दोन हजार पंधरापर्यंत. आरोग्यावर केंद्र शासनाचे पंच्याहत्तर टक्के खर्च करणे दोन हजार दहापर्यंत. परंतु तसं काही झालेलं नाही काही गोष्टी, परंतु ते टार्गेट ठेवले, टार्गेट ठेवलं तर काम तर करते माणूस, त्या हिशोबानं आहे. त्यानंतर बघा, आज अख्ख्या महाराष्ट्रात टॉपला असलेलं पुस्तक आहे आरोग्य अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी. ओके, हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल अशी अपेक्षा करतो. मी स्वतः विकास इंदाळकर तुम्हाला सांगतोय, लेखक, आणि सोबत या व्हिडिओमध्ये देखील या पुस्तकावर आधारित मी कंटेंट बनवलेला आहे. इवन जर काही राहिलं असेल तर व्हिडिओमार्फत तुम्हाला अवेलेबल करून देणार, परंतु पुस्तक वाचणं हे कंपल्सरी आहे. इवन तुम्हाला म्हणजे टोटल दोनशेपैकी एकशे वीस मार्काचं जे आहे ना कव्हर करणार ह्या दोन पुस्तकातून. मग राहिलेला ऐंशी मार्क तुम्हाला म्हणजे चाळीसच प्रश्न तुम्हाला क कव्हर करायचं, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग हे ते ते थोडं आहे. पण तो मेन टॉपिक जे आहे, मेन टॉपिक एकशे वीस, दोनशेपैकी एकशे वीस मार्क पडतील याचा मी प्रयत्न करणार आहे. आता त्यानंतर नव्याण्णव रुपयेमध्ये तांत्रिक तुम्हाला बॅच अवेलेबल करून द्या. मोस्टली ही टेस्ट स्वरूपात आहे, परंतु तुम्हाला आत्तापर्यंत छत्तीस व्हिडिओ अवेलेबल करून दिलेले आहेत या बॅचमध्ये. ओके, हे बघा एवढे टेस्ट आहेत आणि TURNING POINTS ॲपवर असणार आहेत. हा माझा नंबर आहे, याच्यावर व्हॉट्सअप करू शकता काही अडचण असेल तर. आणि अंगणवाडी भरती जर लोगो दिसला पुस्तकाचा, पुस्तकाचा लोगो दिसला नंतर ती जॉईन करा. ओके, पी डी एफ देखील त्यावर आहेत, आत्ताही टेलिग्रामवर आहेत बरं का, या टेलिग्रामवर अंगणवाडी भरती. मग आता आपल्या जी हेल्थ पॉलिसी आहे ती तिसरी हेल्थ पॉलिसीवर माहिती पाहूया. थर्ड हेल्थ पॉलिसीची जी टार्गेट आहेत, एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह, ते पाहूया. अपेक्षित आयुर्मान लक्ष सत्तर वर्षे कोणत्या वर्षापर्यंत साध्य करायचे आहे? दोन हजार पंचवीस. अभ्रक मृत्यूदर शून्य ते एक वर्ष वयोगटातील लक्ष अठ्ठावीसपर्यंत आणायचे आहे, दोन हजार एकोणावीसपर्यंत टार्गेट ठेवलेलं आहे. बालक मृत्यूदर शून्य ते पाच वर्षापर्यंत हे जे आहे ते तेवीसपर्यंत कमी आणणं आणि कोणत्या वर्षापर्यंत दोन हजार पंचवीस. नवजात मृत्यूदर शून्य ते अठ्ठावीस दिवस जे असते तिथलं मृत्यूदर हे सोळापर्यंत कमी आणणं दोन हजार पंचवीसपर्यंत. शून्य ते एक वर्ष वयोगटाचे लसीकरण पूर्ण करणे नव्वद टक्के दोन हजार पंचवीसपर्यंत. कुटुंब नियोजनाच्या गरजा पूर्ण होण्याचे प्रमाण नव्वद टक्के करणे दोन हजार पंचवीसपर्यंत. सर्वांना शुद्ध पेयजल स्वच्छता हे दोन हजार वीसपर्यंत होतं. आरोग्यावर खर्च जी डी पीच्या दोन पॉईंट पाच टक्केपर्यंत वाढवणे दोन हजार पंचवीसपर्यंत. कुटुंबाच्या आकस्मिक आजारावर होणाऱ्या खर्चाचे प्रमाण पंचवीस टक्क्यांनी कमी करणे दोन हजार पंचवीसपर्यंत. बरं, आता ह्याच्यातलाच एक म्हणून आयुष्यमान भारत योजना सरकारने चालू केलेली आहे, बरोबर. त्यात तुम्हाला पाच लाखापर्यंत हेल्थ पॉलिसी पर पर कुटुंबाला दिली जाते. ही एक खूप चांगली स्कीम आहे. आणि महाराष्ट्र शासनाची काय हो, महात्मा फुले जन आरोग्य योजना, ह्याच्यात देखील ह्या दोघांचे सांगड घालून पाच लाखापर्यंत जी तुमची पॉलिसी कव्हर होते. तंबाखू सेवनाचे प्रमाण पंधरा टक्क्याने कमी करणे दोन हजार वीसपर्यंत. तंबाखू सेवनाचे प्रमाण दोन तीस टक्केपर्यंत कमी करायचे दोन हजार पंचवीसपर्यंत. तरी पण लोक कमी करत नाहीत. ठीक आहे. पुढचं आहे सार्वजनिक आरोग्य सेवेच्या वापरात सध्याच्या तुलनेत वाढ करणे दोन पन्नास टक्केपर्यंत वाढ करायची आहे दोन हजार पंचवीसपर्यंत.
क्षयरोग निर्मूलन करणे आणि क्षयरोग यशस्वी उपचारांचा दर पंच्याऐंशी टक्केपर्यंत गाठणे व नव्याने साधित रुग्ण कमी करणे ते दोन हजार पंचवीसपर्यंत. कुष्ठरोग मुक्त भारत दोन हजार अठरापर्यंत करायचे. काला आजार मुक्त भारत दोन हजार सतरापर्यंत. अंधत्वाचे प्रमाण कमी करायचे. प्रति हजारी व्यक्ती शून्य पॉईंट दोन पाच टक्केपर्यंत कमी करणे दोन हजार पंचवीसपर्यंत. फिलेरिया कृमीमुळे होणाऱ्या आजाराचे निर्मूलन करणे दोन हजार सतरापर्यंत. उच्च प्राधान्य असलेल्या जिल्ह्यामध्ये प्राथमिक व दुय्यम आरोग्य सेवा लोकसंख्येच्या प्रमाणात वाढवणे दोन हजार पंचवीसपर्यंत. सार्वजनिक आरोग्य संदर्भात रोगाविषयी रजिस्टर तयार करणे व आरोग्याची देखरेख यंत्रणेची बळकटी करणे, म्हणजे तिचं जे डाटा आहे, डाटा खूप महत्त्वाचा आहे, ते जमा करणं आहे दोन हजार वीसपर्यंत. नॅशनल हेल्थ इन्फॉर्मेशन नेटवर्क स्थापन करायचे दोन हजार पंचवीसपर्यंत. इंटिग्रेटेड हेल्थ इन्फॉर्मेशन फ्रेमवर्क स्थापन करायचे आहे दोन हजार पंचवीसपर्यंत. कोणत्या वर्षापर्यंत कोणतं टार्गेट आहे हे पाहिलेलं आहे आपण. दोन हजार सतराच्या धोरणात एड्स संदर्भात काही महत्त्वाच्या बाबी. एड्स संबंधित नव्वद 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 हे जागतिक लक्ष्य दोन हजार वीसपर्यंत सुद्धा साध्य करणे. आता एकूण एड्स बाधितापैकी नव्वद टक्के लोकांना झालेल्या एच I व्हीची सद्यस्थिती काय आहे ते समजावे. आणि नव्वदचं सांगतोय, एकूण एड्स बाधित रुग्णापैकी नव्वद टक्के रुग्णांना अँटी रिट्रोव्हायरल थेरपी यावर प्रश्न आलेला आहे, उपचार मिळावे. अँटी रेट्रोव्हायरल थेरपी उपचार मिळालेल्या एकूण बाधित रुग्णापैकी नव्वद टक्के रुग्णांना एच I V विषाणूचा प्रभाव कमी व्हावा असं नाव नव्वदचं पॉलिसी डब्ल्यू एचनं ठेवलेलं ते आपल्याला साध्य करायचे आहे. इतर काही शिफारशी भाग, सार्वजनिक रुग्णालयातून मोफत औषधे, मोफत तपासणी व तातडीच्या सर्व आरोग्य सेवा पुरवल्या जातील. प्राथमिक आरोग्य सेवासाठी दोन तृतीयांश दोन तृतीयांश संसाधने पुरवठा करण्याची तरतूद, दोन तीन संसाधने. एक हजार लोकांमागे दोन खाटा गंभीर दुखापत काळात एक तासात उपचार मिळावे यासाठी दोन खाटा असतील एक हजार लोकांमागे. इमर्जन्सीला आयुष उपचार पद्धतीचा पुरस्कार करणे अगोदरही केलेला आहे, आताही केलेला आहे. योगाभ्यास चांगल्या आरोग्यासाठी शाळा व कार्यालयामध्ये योगाभ्यास सुरू करणे. जागेत वाढ, आता जिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय महाविद्यालयात रूपांतर करण्याची तसेच पदव्युत्तर पदवी देणाऱ्या मध्ये देणाऱ्या जागामध्ये वाढ करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. त्यानंतर गिव्हिंग बॅक टू सोसायटी उपक्रम राबवायचे आहे. या उपक्रमांतर्गत वैद्यकीय तज्ज्ञांची ग्रामीण व सेवा उपलब्ध नसलेल्या प्रदेशात स्वयंस्फूर्त सेवा देण्यास प्रोत्साहन देणे, खाजगी क्षेत्राचा सहभाग वाढवणे, आरोग्यश्री आणि राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजना यांच्या माध्यमातून आरोग्य अधिभार ही नवी संकल्पना या धोरणात मांडलेली होती, परंतु नंतर तिला वगळलेला आहे. ओके, हे सगळं गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर तुम्हाला इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. भारतातील काही महत्त्वपूर्ण संस्था जे आहेत आणि त्यांचे मुख्यालय जे आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया, कारण यावर आपण सविस्तरपणे पाहू. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा. त्यानंतर ह्याच्यानंतर आपल्याला पी वाय क्यू पाहायचं, पी वाय क्यूचं वेगळं फोल्डर आपण याच्यामध्ये बनवलेलं आहे, ते आपण पाहूया. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.